ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
निपाणी बसस्थानकातील शौचालयात एकाचा हृदयविकाराने मृत्यू. निपाणी येथील बसस्थानकातील शौचालयात शौचास गेल्यानंतर हृदयविकाराचा तीव्र झटका आल्याने शौचालयातच एकाचा मृत्यू झाल्याची घटना रविवारी दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास घडली. शानराव ज्योती पाटील, वय वर्ष 60, राहणार मुळगाव निपाणी, सध्या मुंबईत राहत असल्याचे समजते.
काल दुपारी सदर व्यक्ती हातात एक बॅग घेऊन शौचास जाण्यास निपाणी बसस्थानकातील शौचालयात गेला होता. बराच वेळ झाला सदर व्यक्ती बाहेर न आल्याने शौचालयाच्या कर्मचाऱ्यांनी दरवाजा मोडून बघितला असता सदर व्यक्तीचा आतमध्ये मृत्यू झाल्याचं लक्षात आलं. त्यांनी बसवेश्वर चौक पोलिसांशी संपर्क साधला असता सहाय्यक फौजदार RJ कुंभार, मलगोंडा पाटील, हवालदार PV Kamble व सहकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली. त्यांच्याजवळ मिळालेल्या कागदपत्रानुसार तो मुंबईतील सांताक्रूझ परिसरात राहत असल्याचं लक्षात आलं. त्यांच्याजवळ मिळालेल्या आधार कार्ड व इतर कागदपत्रावरून त्याचं नाव व पत्ता मिळाला. सदर व्यक्तीचा मोबाईल तपासणी केली असता 4 दिवसापूर्वी मुंबईहून निपाणीला आल्याचं सांगण्यात आलं. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी महात्मा गांधी रुग्णालयात पाठवून दिला. पोलिसांनी मोबाईलवरून त्याच्या नातेवाईकांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न चालवला आहे. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.